नमस्कार. आपण पहिल्या भागात एक गोष्ट बघितली होती, ते म्हणजे हा माणूस असाच का वागतो? हा आज जगापुढचं कोडं असलेला प्रश्न आहे. प्रत्येक घरात एक तरी मनोविकृती असतेच आणि असलीच पाहिजे, तर बाकीच्यांना तिची किंमत कळते, असं काहीतरी असण्याची शक्यता आहे. पण एक व्यक्ती ही मनोविकृत आहे असं म्हणता येणार नाही, तर ती तिच्यामध्ये असणाऱ्या काही दुर्गुणांचा परिणाम की जो त्याला आपल्याला त्रास होतोय. आपण काल बघितलं की एका व्यक्तीचा जन्म होतो तेव्हा तिच्या आईचे, वडिलांचे आणि स्वतःचे असे दोन दोन प्राणी असे एकत्र असतात. आईचं जन्मरास, लग्नरास. जन्मराशीचा प्राणी म्हणजे नक्षत्र योनी, तर त्यानंतर जे लग्न कुंडली आहे तिचे नक्षत्र योनी, तशीच वडिलांची, तशी स्वतःची, असे सहा प्राणी एकत्र येतात. आणि ह्या सहा प्राण्यांचा परिणाम असा होतो की आपल्यात असणारं जे काही षड रिपू आहेत आपले, काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर, ह्या सगळ्यांशी ते एकमेकाशी मिळवून घेतात. आणि मग कुणाशी कुणाची मैत्री होईल कुठल्या प्राण्याची, त्याप्रमाणे आपल्यात ते गुण येतात आणि आपल्या वागण्यामध्ये ते बदल दिसतात. त्यामुळे शिकलेली, चांगल्या उच्च पदावरची, चांगली चार पैसे असणारी, चांगली जगणारी माणसं अशी बेताल का वागतात, अशी पाय घसरल्यासारखी का जगतात, यांच्याकडून जे वर्तन अपेक्षित नाही असं वर्तन का होतं हे आपल्याला दिसतं. आणि आपण मग त्यांना वेगवेगळ्या प्राण्यांच्या उपमा देतो. शाळेत तर आम्ही रोज, अरे गाढव आहेस का, मूर्ख आहेस का, वेडा आहेस का, हां कुत्रा आहेस का, आपण घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ऐकत राहतो लक्षामध्ये. मग हे सगळं काय होतं तर हे विक्षिप्तपणे आपण जे वागतो त्याच्या ह्या प्रतिक्रिया असतात. मग ह्या प्रतिक्रिया का असतात त्याचा आपण पुन्हा एकदा खोलवर विचार करूया. प्रत्येक राशीचा आणि प्रत्येक नक्षत्राचा आणि तो प्रत्येक प्राण्याचा जर आपण थोडा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की आपलं हे वागणं असं का आहे आणि खरोखरच ते आपण बदलू शकतो का. होय, आपल्या हातात आहे. आपल्या जे दोष आहेत ते आपण जर ठरवले तर आपण निश्चितपणे कमी करतो. बघूया. तर ज्योतिषशास्त्रामध्ये एकूण बारा राशी आणि सत्तावीस नक्षत्र. ह्या सत्तावीस नक्षत्रामध्ये एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत बरं का. सत्तावीस नक्षत्रांचं म्हणजे ऑड नक्षत्र आहेत, लक्षात ठेवा. त्यामध्ये सव्वीस नक्षत्र असे आहेत की ह्या सव्वीस नक्षत्रामध्ये मिळून तेरा प्राणी वाटले गेलेत. म्हणजे एक प्राणी दोन नक्षत्राला वाटला गेलेला आहे. म्हणजे एकूण सव्वीस नक्षत्र आणि त्यांचे तेरा दोन्ही सव्वीस, तेरा प्राणी. आणि एक प्राणी हा एकाच नक्षत्राला वाटला गेलेला आहे. म्हणजे मुंगूस हा फक्त उत्तराषाढा नक्षत्राला वाटला गेला आहे आणि बाकी तेरा प्राणी आहेत ते प्रत्येक दोन नक्षत्राला एक प्राणी याप्रमाणे वाटलं गेलेलं आहे. आता आपण एकेकांचा अभ्यास करूया. तर कुठलं कुठलं प्राणी आहेत ते एकदा ओझरती नजर टाकूया. बघा, एकूण नक्षत्राच्या योनी आहेत चौदा.
घोडा म्हणजे अश्व. दुसरं दुसरी योनी आहे हत्ती म्हणजे गजा. आता घोडा म्हणलं की घोडा आला, घोडी आली, लक्षात ठेवा. स्त्री आणि पुरुष आपण असं म्हणू शकत नाही. हत्ती गज, हत्ती हत्ती. मेष मेंढा मेंढीन. चार सर्प नाग किंवा नागिन. आता काही लोक त्याच्यामध्ये शब्दांचा विपर्यास करतील, अहो सर्प वेगळा नाग वेगळा, प्रवृत्ती तीच, लक्षात ठेवा. शब्द जरी वेगवेगळे असले तरी. श्वान म्हणजे कुत्रे, कुत्रा कुत्री दोन्ही एकच. मार्जार मांजर मांजरीण. त्यानंतर मूषक उंदीर उंदरीण. गो गाय, गाय आणि बैल असे दोन भाग येतात. व्याघ्र वाघ आणि वाघीण. म्हैस, म्हैस म्हणजे महिषी म्हणजे म्हैस आणि रेडा असे दोन भाग त्यामध्ये येतात आपल्याला. मृग म्हणजे हरिण आणि त्यामध्ये हरिणी आणि हरिण असे दोन भाग म्हणजे मेल फिमेल असे आले. त्यानंतर येणार ते म्हणजे वानर म्हणजे माकड माकडीन. त्यानंतर तेरा नंबरला येणार मुंगूस. हे मुंगूस आणि मुंगसीन यात पण दोन भाग येतात, मेल फिमेल असे दोन्ही असल्या पाहिजेत. आणि चौदा सिंह म्हणजे सिंह आणि सिंहीण असे दोन्ही भाग त्यामध्ये येतात. आता आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या प्रत्येकाची वैशिष्ट्ये आहेत आणि ती आपण वैशिष्ट्ये जपतो आणि खरी आहेत का. एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, तुम्हाला पटेल लगेच हे असं कसं काय, अरे हे असं कसं काय होतं म्हणजे बघा, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, सारखे एकमेकांना भेटतात, बघतात, बोलतात. आपल्याला वाटतं की आता हे भौतिक प्रेमात पडतात, लग्न करतात का काय. प्रत्यक्षात तसं काहीही होत नाही. दोघांचीही निखळ प्रेम, निखळ मैत्री अगदी छान असू शकते. नंतर तिचं लग्न ठरतं, हा तिच्या लग्नाला जातो, प्रेझेंट घेऊन जातो, आईला घेऊन जातो, भावाला घेऊन जातो, त्याचं लग्न ठरतं, ती तिचा नवरा सगळे त्याच्या लग्नाला येतात, इतकी चांगले. आपल्याला मात्र आपल्या मनात एवढं मोठं पाप साचलेलं असतं, प्रत्यक्षात तसं नसतं. म्हणजे दिसतं तो भाग वेगळा आणि जे नसतं प्रत्यक्षात काय रे खाली बघून येतो, खाली बघून जातो बघा, आणि कधी तिच्याशी लग्न केलं कळलंच तर नाही, अहो मुलं झाली म्हणजे दोन, काय सांगताय, आपण असं बघतो. म्हणजे हे कळत सुद्धा नाही, अशी पण माणसं आहेत. म्हणजे हा खळखळणारा झरा वेगळा आणि अजिबात शांतपणे आपल्याला वाहणारा झरा वेगळा, असे दोन भाग. असे एकाच वेळी एका नक्षत्राच्या एकाच प्राण्याचे दोन वेगळे विभाग असतात. नीट विचार करा. आपण जर नीट विचार करू तुमच्या लक्षात येईल. याच्यामध्ये मी एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये साधं उदाहरण म्हणजे कुठलं, श्वान, कुत्रं. रस्त्यानं तुम्ही जाता, तुम्हाला रस्त्यानं कुत्र्यांचं टोळकं दिसतं, एक किंवा दोन कुत्री म्हणजे फिमेल आणि दहा जण दहा कुत्री एकदम मागे त्यांच्या. हे आपलं चित्र रोजचं रोजचं प्रत्येक रस्त्यावरती आपल्याला बघायला मिळतं आपल्याला हे लक्षामध्ये. आणि त्यांचे मग ते सगळे इतर बिभत्स चाळे, हे बघायला रोजचं चित्र आहे, आपण हे नाकारू शकत नाही कोणी. परंतु हेच जर आपण विचार केला तर आपल्याच घरामध्ये जसं कुत्रं हे पाळीव प्राणी आहे, तसं मांजर हा देखील पाळीव प्राणी आहे.
मांजर देखील फिरतो, मांजरीन देखील. पण कधी कोणी कुठल्या व्यक्तीनं किंवा आपण बोका किंवा मांजर हे एकत्र आहेत, एक मांजरीण आहे आणि तिच्या शेजारी चार बोके त्यांच्यावर फिरतायत, असं कधीही दिसलेलं नाही आपल्याला. ह्यांचा प्रणय हा इतका लोकांना न दाखवता लाजून छपून आहे आणि ह्यांचं मात्र सगळ्या गावाला कळलं पाहिजे अशा स्वरूपाची. मग हीच माणसं आपल्या समाजामध्ये आहेत, ही वेगळी नाही आहेत. काही श्वान योनीचे आहेत, काही मांजर योनीचे आहेत, काही उंदीर योनीचे आहेत, काही नाग योनीचे, सगळे आहेत. नाग योनीचे नाहीत, आहेत ना. नाग कधी घर बांधतो का? नाही. घर बांधत नाही. मुंग्याने बांधलेलं घर बळकावतो, त्यांना बाहेर काढतो. का हो? आज भाड्याने दिलेलं घर आहे, आपण भाडं घेतलं, ठीक, चार दिवस भाडे करून राहिला, नंतर नंतर तो घर माझा आहे म्हणायला लागला, कोर्टात जा म्हणायला लागला, आणि आज कोर्टात जाऊन ते माझा आहे आणि आम्ही हक्क लावलेला, असे कितीतरी नाग कितीतरी वारुळानं बांधले, म्हणजे मुंग्याने बांधलेल्या वारुळावरती राज्य करतायत. आहेत ना, तुमच्या शेजारी सुद्धा असतील, तुम्ही सुद्धा साक्षात त्यात असाल. अरे आपण नाग आहोत का? बांधलं कोणी घर, कुणासाठी बांधलं, आपल्याला दिलं भाड्यानं, आपण ते वापरायचं, छान द्यायचं नाही, आता आम्ही कुळ लावलंय. अरे नाग आहेस का? ही प्रवृत्ती समाजामध्ये आहे. ही प्रवृत्ती समाजामध्ये, ह्या सगळ्या प्रवृत्ती तुमच्यामध्ये माणसामध्ये असतील, फक्त त्या दिसत नाहीत आणि आपण त्या कधी शोधत नाही, एवढाच भाग आहे. आपण बघूया एवढ्या सगळ्या बाराव्याच्या प्रवृत्तीमध्ये आपल्याला कोणत्या दोन प्रवृत्ती एकाच वेळी बघायला मिळतात त्या बघूया आपण. त्यातली पहिली अश्वयोनी. अश्व म्हणजे घोडा. घोड्याची प्रवृत्ती आहे का? हो आहे, म्हणून त्यांनी सांगितलं. आता ही घोडा ही प्रवृत्ती दोन नक्षत्रांना वाटलेली आहे. आता ही दोन नक्षत्र म्हणजे कोणती बघूया. पहिलं नक्षत्र आहे एक नंबरचं अश्विनी, त्याची योनी आहे घोडा किंवा अश्व. आणि दुसरं नक्षत्र आहे चोवीस नंबरचं शततारका, हे कुंभ राशीमध्ये आलं. ह्या दोन नक्षत्रांची योनी अश्व, पण हे दोन्ही घोडे वेगवेगळे आहेत. दोन्ही घोडे वेगवेगळे आहेत. आपल्याला दिसतील सारखे चारताना, पण प्रत्यक्षात सगळे गुण वेगवेगळे आहेत. बघा तुम्ही सॅम्पलिंग मेथड कशी असते. एकाच आईवडिलाची दोन मुलं असतात, किंवा अगदी जुळी जन्माला आली तरी दोन्ही मुलं किंवा दोन्ही मुली किंवा एक मुलगा एक मुलगी एका मिनिटाच्या अंतरानं जन्माला येतात, किंवा दोन तीन वर्षाच्या दरम्यान बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ किंवा बहिणी बहिणी जन्माला येतात. एकाच आईवडिलांची ही दोन अपत्य, आईचे गुण काही, वडिलांचे गुण काही, त्याचे गुण काही अशी. पण प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर दोघांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती शारीरिक, मानसिक, वैचारिक, सामाजिक हे सगळे अंतर असतात. एक हुशार असतो, दुसरा ढ असतो. एक चांगला विचार करतो, दुसरा उलटा विचार करतो. वडील माळकरी असतात, ह्याला दोन दिवसाला मटण लागतं. वडील अतिशय शांत, खालची मान न वर करणारे, हा गुंड निघतो गावातला सगळ्या. असं कसं काय, ह्यांचा मुलगा नव्हे का, असं आपल्याला वाटतं. मग तसं सेम आहे की एकच अश्व, परंतु त्याचे दोन वेगवेगळे रूप आपल्याला बघायला मिळणार आहेत. एकाच घरामध्ये तुम्हाला हे बघायला मिळते. आणि मग हे दोन रूपं म्हणजे काय, मेष राशीमध्ये आणि कुंभ राशीमध्ये हा अश्व आहे. मेष राशीतला अश्व कसा आहे, हा देवगणाचा आहे.
आणि हा राक्षस गणाचा आहे, कुंभ राशीतला. आता हे गण म्हणजे काय एकदा आपण विचार करायला पाहिजे. तीन प्रकारचे गण दिलेले आहेत, देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगण असं म्हटलं जातं. देवगण म्हणजे कुठला? जो दाखवतो, दाखवतो म्हणजे लोकांना आपण आपली दाखवण्याची प्रवृत्ती. राक्षस आपण म्हणतो ना, त्याला दहा चित्र होते, दहा तोंड होती, पण आपण त्याच्यापेक्षा मोठे राक्षस आहोत. आपले चेहरे वेगळे आहेत, आपले मुखवटे वेगळे आहेत. प्रत्येक जागी जगताना आपण वेगवेगळे चेहरे लावून जगतो आणि म्हणून आपलं खरं रूप शेवटपर्यंत कोणाला कळत नाही. मग देवगण म्हणजे काय? ज्यामध्ये आपलं रूप चांगलं असतं, बोलणं चांगलं असतं, वागणं चांगलं असतं. प्रत्यक्षामध्ये आपण तसं वागतो का? नाही. सगळ्या देवांचा जर अभ्यास केला तर बहुतांश देव हे भित्रे आणि लबाड होते. अभ्यास करा, पूर्ण एकदा अभ्यास करा देवांचा. राक्षस तसे नाही, राक्षस क्रूर होते. अप्पा दिप्पा अप्पा काय म्हणतो, अकराळ विकराळ धिप्पाड होते. पण ते प्रत्येक वेळी काय करायचे तर प्रत्येक वेळी आपल्यावर किंवा इतरांच्या झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये तुटून पडायचे. मग ती मारामारी होऊ दे, काही युद्ध होऊ दे, काय वाटेल ते होऊ दे. आणि राक्षसांनी देवांना युद्धामध्ये हरवलेलं आहे. ह्या राक्षसी प्रवृत्ती इतक्या आहेत का नाही की त्यांनी चांगल्या चांगल्या प्रकारे तप केलं आणि देवांना प्रसन्न करून घेतलं, सगळे वर मागून घेतले आणि देवांना अडचणीत आणलं. असे पण प्रकार आहेत. त्यामुळं हा देवगण आणि हा राक्षसगण. पण जर आपण बघितलं तर हे दोन्हीही मंद आहेत. मंद म्हणजे काय तर ह्यांची दृष्टी मंद आहे. दृष्टी मंद म्हणजे काय? मंद चार प्रकारची दृष्टी असते. एक मंद दृष्टी, दुसरी अंधदृष्टी, तिसरी चिवीट आणि चौथी सुलोचन. चार प्रकारची दृष्टी असते. ह्या चार प्रकारच्या दृष्टीमध्ये दोन्ही मंद दृष्टीचे आहेत. मंद म्हणजे काय? काही वेळेला दिसत नाही. दिसत नाही म्हणजे काय? लक्षच दिलं जात नाही. आता बऱ्याचशा शाळांमधून शिकवणारा शिक्षक हा मुलांना कधी आला, कधी उठला, कधी गेला लक्ष देणार नाही. कोण विचार करा, त्रास देतात, काहीतरी उलटं सुलटं बोलतात, सगळं अपमान करून घेण्यापेक्षा कॉलेजमध्ये तर नाहीच नाही. हे मंद झालेले आहेत लोक. आता या बसा, मी आपलं शिकवणार आणि जाणार, तुम्हाला गरज असली बसा, नसली उठून जा, येऊ नका. हा सगळा प्रकार बघितला तर हे मंद बुद्धीचे का झाले? प्रवृत्तीनं त्यांना मंद केलं. घरात ज्या माणसाचं काहीही चालत नाही तो मंद असतो, त्याला विचारतच नाहीत काय, असा पण प्रकार असेल तर तो मंद असतो. परिस्थितीने मंद मंदत्व स्वीकारलेली माणसं आपल्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. हा दोन्हीही घोडे आहेत ते मंद आहेत. त्यानंतर एक आहे अश्विनी नक्षत्राचा हा घोडा तिर्यंक आहे. तिर्यंक आणि ऊर्ध्व म्हणजे आपण चालत असताना तीन प्रकारे आपली दृष्टी असते. एक ऊर्ध्व म्हणजे वर पाहणारी, म्हणजे लांब उत्त खूप पुढचा विचार करणारी, खूप पुढचा विचार करणारी, त्याला म्हणायचं ऊर्ध्व.
अधो म्हणजे खाली, इतका तात्पुरता विचार करणार. तुमच्या गाडीला दोन लाईट असतात बघा, डीम फुल. डीम म्हणजे जेव्हा मी फास्ट चालणार तेव्हा मी डीम लावत नाही, फुल लावतो, म्हणजे लांब प्रकाश पडेल. पण डीम म्हणजे जवळ पडणार, म्हणजे दोन, ऊर्ध्व आणि अधो. आणि हा तिर्यंक म्हणजे समान, धड लांबही नाही जवळही नाही, असा मध्ये तिर्यंक. हा सरळ दृष्टिकोन, समोर वर बघणारा, खाली बघणारा आणि समोर बघणारा, असे तीन प्रकार आहेत. यालाच आपण म्हणतो की वर्तमानात जगणारा हा तिर्यंक स्वरूपाचा, ऊर्ध्व फार भविष्याचा विचार करणारा, आणि अधो आजचा विचार करणार, आजचा दिवस माझा जातोय ना बस, मला बाकीची काळजी नाही असा म्हणणार. अशी तीन प्रकारचे लोक आहेत. एक आता हे जे अश्विनी नक्षत्र आहे याच्यामध्ये क्षत्रिय वर्ण अग्नितत्व, म्हणजे हा माणूस क्षत्रिय वर्णाचा आणि अग्नितत्वाचा. क्षत्रिय वर्णामध्ये काय, प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताकद आपली इतरांच्या संरक्षणासाठी वापरणारा माणूस, पण तो आक्रमक असतो. आणि अग्नितत्वाचा थोड्याशा कारणामुळे सुद्धा तो तापतो लवकर आणि मग विचार कमी करतो आणि त्याच्या हातून तापल्यामुळे जी काही कृती घडते ती कृती चुकीच्या पद्धतीने घडते. म्हणजे अगदी थोडंसं काय झालं तरी सुद्धा मारीन, हानीन, तोडीन, फोडीन ही भाषा ज्यांच्या तोंडामध्ये यायला सुरुवात होते ते अग्नितत्व आणि क्षत्रिय वर्णाचे असतात. आणि कुंभ राशीतला जो अश्व आहे तो मात्र शूद्रवर्ण आणि वायुतत्व. शूद्रवर्ण म्हणजे काय, विचार करण्याच्या क्षमतेला त्यांनी वर्ण म्हणलेलं आहे. क्षत्रिय वर्ण हा जो आहे तो संरक्षणासाठी विचार करतो, पण शूद्रवर्ण आणि विप्रवर्ण असे दोन वर्ण आहेत आपल्याकडे. शूद्रवर्ण म्हणजे काय आणि विप्रवर्ण म्हणजे काय, कोणत्याही दृष्टीकडे बघत असताना दोन भाग येतात. बघा, तुम्हाला पिरॅमिड दिसतोय का बघा, हा एक पिरॅमिड तुम्हाला लक्षात येईल आणि दुसरा पिरॅमिड असा आहे. हे दोन पिरॅमिड, हा जो आहे तो एक आणि हा दुसरा टोकाचा. हा जो आहे हा विप्रवर्णी आणि हा तो शूद्रवर्णी. म्हणजे पहिल्यांदा आपल्या डोक्यात सगळे जे विचार येतात ते वाईट विचार येतात आणि मग हळूहळू ते कमी कमी होतो. असं आहे वय, मला वाटलं तसंच, माझ्या मनात पहिल्यांदा पाप आलं. आणि विप्रवर्णामध्ये पहिल्यांदा चांगला विचार डोक्यात येतो आणि चांगला विचार येऊन सुद्धा असं होतंय म्हणल्यानंतर चुकतोय काय आपण कुठे विचार करायला, असं करत करत मग हळूहळू तो सर्वात शेवटी चुकीच्या विचाराकडे जातो. पण विचार करताना पहिल्यांदा चांगलाच करेल, त्यामुळे तो शूद्रवर्ण, शततारका नक्षत्रामध्ये शूद्रवर्ण पहिल्यांदा चुकीचा विचार आणि त्यानंतर मग हळूहळू आपलं सुधरत राहतो आणि कळल्यानंतर मग आपण चांगला, म्हणजे एखाद्या माणसाबद्दल आपण चुकीचा ग्रह करून घेतो आणि नंतर कळत राहील तेव्हा म्हणतो अरेच्या असं वाटलं नव्हतं मला, पण मी चुकीचा ग्रह करून घेतला होता. तसं न करता हा म्हणेल नाही, तो प्रत्येक माणूस चांगला असतो असं म्हणून जगेल, तो विप्रवर्ण.
हा शूद्र वर्णाचा घोडा आहे आणि हा वायुतत्वाचा. वायुतत्व म्हणजे काय आहे बघा, आणि अग्नितत्व म्हणजे काय? अग्नितत्वामध्ये आपण ताबडतोब तापतो, पण वायुतत्वामध्ये असं होत नाही. बघा, गॅस सिलेंडरमधून सोडला पहिल्यांदा ते वरती जातो. वायुतत्वाचे लोक आहेत, हे नेहमी हवेत जगतात. एवढं असेल तर त्याचं एवढं सांगायला बघतात. पाच गुंठे जागा आहे, हां पंचवीस गुंठे आहे, मुलाला अठरा हजार पगार असतो. आई सांगते अठ्ठावीस सांग, इकडं तिकडचं मिळून होतं. अरे म्हणजे ही लोक वायुतत्वाचे आहेत, आहे त्यापेक्षा जास्त मोठं चढवून सांगायचं. लक्षामध्ये यात वायुतत्व पुढे असतं. मग ह्या दोन राशींमध्ये फरक असा की ही जी रास आहे अश्विनी नक्षत्र जे आहे ते मंगळाच्या अंमलाखाली आहे, मंगळाच्या अंमलाखाली, आणि शनीच्या अंमलाखाली असणारा हा घोडा शतरका नक्षत्रामध्ये. लक्षात घ्या, मंगळ म्हणजे ऐश्वर्य आणि शनी म्हणजे आनंद. महत्वाचं काय भाग आहे, अश्विनी नक्षत्राचा घोडा हा ऐश्वर्याच्या शोधात फिरतो. कितीही मिळालं तर त्याला अजून ऐश्वर्य पाहिजे, त्याच्या डोक्यात तेच विचार असतील सतत. आणि शनीच्या अंमलाखालचा हा घोडा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतो. मला आनंद पाहिजे, मला ऐश्वर्य नसलं तरी चालेल. ह्या दोन्हीमध्ये दोन फरक वेगवेगळे आहेत. म्हणून हे दोन्ही नक्षत्र जरी वेगवेगळे असले तरी दोन्हीचा घोडा हा एकच असला तरी दोन घोडे आपण वेगवेगळ्या स्वरूपाचे आहेत त्याचा अभ्यास करतो आणि मग ह्याच्यावरून त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास आपल्याला करता येईल. आज आपण इतपत बघूया आणि यानंतर आपण पुढच्या एका नक्षत्राचा जो आहे हत्ती किंवा गज, हा म्हणजे काय, हा कुठला दोन नक्षत्राचा आणि त्याची माणसं कशी असतात. मग आता हे जे आहे दोन, हे काही गुण शरीरात येतात आणि काही गुण मनात येतात, काही गुण शरीरात येतात आणि काही गुण मनात येतात. आता मनात आलेले गुण आहेत ते आपले वेगवेगळे दिसत नाहीत, पण शरीरात असणारे गुण ताबडतोब दिसतात. असं जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की एस टीमध्ये उभं राहायचा प्रसंग आला पंधरा मिनटं तर आपण म्हणतो पाय दुखतात, किती वेळ उभं राहावं लागतं बाई. पण तो कॉलेजला एखादी मुलगी येणार आहे आणि तिची वाट बघत दारात उभारलेला दोन तास झाले तरी उभारलेला, त्याचे पाय दुखत नाहीत. हा घोडा कुठल्या स्वरूपाचा विचार करा, त्याला काहीच वाटत नाही तिथे मात्र, कारण तो तिथं काय आहे आनंद शोधतोय आणि इथं मात्र तो ऐश्वर्य शोधतोय. मला जागा पाहिजे, तिकीट काढलं बसायला जागा पाहिजे, अरे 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 वा छान घोडा. मग ह्याच दोन्ही प्रकारच्या घोड्यांचा आपण एकदा हळूहळू अभ्यास करायचा की आपल्यात कोणता घोडा आहे, बरोबर आहे. ठीक आहे, थांबूया, विचार करा, वाचा, काही कळलं नाही तर संपर्क साधा. संपर्कात राहिलात, नंबर टाकलात मला तर मी तुम्हाला त्याच्यावर उत्तर देईन. दोन तीन वेळा ऐका, मग आपल्याला हळूहळू कळत जाईल. आणि याच पद्धतीनं रोज एक या पद्धतीनं आपण पुढच्या ह्याच्यामध्ये एपिसोड, तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण हत्ती घेणार आहोत. प्रयत्न करा, अभ्यास करा, जास्तीत जास्त चांगला अभ्यास डोक्यात घेऊ द्या, चुकीचे विचार घेऊ नका. ठीक आहे, थांबूया.